छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. परकीय आक्रमकांच्या छातीवर हिंदवी स्वराज्याचा भगवा फडकवणारे महापराक्रमी, लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना आणि अभिवादन केलेलं आहे. आणि आता ज्ञानाचं प्रतीक असलेला दीप, याचं प्रज्वलन होत आहे. Ladies and gentlemen, the light imparts prosperity, pleasure, emancipation. It is a symbol of learning, wisdom, and knowledge. Its radiance grants victory, and hence a lamp should be lit. दीप प्रज्वलित झालेला आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व मान्यवरांनी बसून घ्यावं ही विनंती. And we will begin by greeting and welcoming the esteemed guests and distinguished dignitaries with bouquets of flowers and mementos. पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी यांचं स्वागत करतील श्री अशोक शिंगारे, कलेक्टर, ठाणे.